गावाकडचा चहा म्हणलं की अप्रतिम बनलेला असतो. चुलीवरचा चहा किंवा कोळशाच्या शेगडीवरचा चहा म्हणजे एकच नंबर. तर मी आहे माहेरी आणि गावाकडे चुलीवर किंवा कोळशाच्या शेगडीवर बनवलेला चहा आहे. आणि आज गावाकडची देवपूजा मीच केलेली आहे. तर गावाकडचं डेली रुटीन किंवा देवपूजा कशी केली जाते किंवा गावाकडे फुलं किती छान आणि किती सुंदर सुंदर फुलं आणि किती प्रमाणात फुलं वेगवेगळी मिळतात, तर ते आपण पाहणार आहोत आज. नमस्कार, मी आहे अमृता आणि माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आशा करते की तुम्ही सर्वजण खूप छान आणि मजेत असाल. तर माझी देवपूजा चालू होती आणि आई माझी बघा ताक बनवते. खूप सारं असं लोणी तिनं काढलेलं आहे. हे लोणी फक्त दोन किंवा तीन दिवसाच्या साईजचं आहे. घरामध्ये घरच्या म्हशी आहेत, त्याच्यामुळे दूध पण दोन तीन लिटर राहतं आणि त्याची खूप छान साई आहे. साई निघते छान, म्हणजे काय भाकरीसारखीच साई निघते. ते तुम्हाला व्हिडिओमध्ये परत दिसेलच पुढे. आणि त्या रेयांश एकटाच खेळत होता आणि आंब्याचा सीझन असल्यामुळे, घरचेच आंबे असल्यामुळे तो आंबे खात बसला होता. आंबे म्हणजे त्याचा आवडीचा विषय. तर माझी देवपूजा करून झाली होती आणि आता फुलं नाहीत तर देवपूजा करण्याला मज्जा पण नाही आणि फुलं असेल तर देवपूजा तेवढीच मस्त आणि श सुंदर होते. आणि माझ्या आवडीचा विषय म्हणजे फुलं असेल तर देवपूजा कडा करायला अजून इंटरेस्ट येतो. तर बघा, आईच्या घरी म्हणजे माझ्या माहेरी दारासमोरच किती प्रकारची फुलं आहेत. जास्वंद आहे, गुलाब आहे, स्वस्तिक आहे, परत सदाफुलीची झाडं आहेत, गुलाबाची दोन तीन प्रकारची आहेत आणि कोरंटीच आहे. आणि तुम्हाला सांगते, घराच्या समोर इतक्या प्रकारची झाडं आहेत, त्यातल्या बऱ्याच फुलांची मला नावंसुद्धा माहीत नाहीत. सगळ्यात सुंदर दिसणारं एकाच नावाचं पण अनेक कलरची फुलं असलेलं झाड डेलियाचं, ते तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवते. स्पेशली व्हिडिओ आल्यानंतर मी नाव घेईलच त्याचं. तर देवपूजा करण्यासाठी माझी झाली होती देवपूजा आणि हे बघा किती छान फुलं मी गोळा केलेले आहेत, ताजी ताजी दारातली. शहरामध्ये म्हणलं तर विकतच फुलं घ्यावी लागतात किंवा एक दोन कुंड्यामध्ये जेवढी येतील तेवढी फुलं. आता हे बघा, झाड कलरफुल एकदम दिसतंय, वेगवेगळी फुलं कलरची दिसतात. एकच झाड आहे, म्हणजे एकाच डेलियाच्या नावाचं झाड आहे, पण त्याच्यामध्ये बरेच कलर आपल्याला मिळतात. त्याच्यामध्ये गुलाबी आहे, पिवळा आहे, पांढरा आहे, केशरी, लव्हेंडर आणि अजून भरपूर कलर आहे त्याच्यामध्ये. खूप सुंदर दिसतात ही फुलं आणि देवपूजा केल्यानंतर, देवाला वाहिल्यानंतर तर देवपूजा केलेली खूप छान दिसते. आता देशी गुलाबाची फुलं पण उमललेली होती, थोडीफार ती पण घेतली.
आणि बटन गुलाब होता जो दारासमोरच दिसतोय, मी त्याच्याकडे चालले. स्वामी समर्थांना मला खास देवाला, स्वामी समर्थांच्या फोटोला किंवा मूर्तीला मला गुलाबाचं फूल व्हायचं होतं. तर गुलाबाची फुलं आलेली होती बरीच झाडा दारामध्ये दारामध्ये झाडावरती. तर त्यातलं बघा बटन गुलाब आहे हे. एकाच कुंडीमध्ये दोन तीन फुलं लागलेली होती, बाकीकडे पण लागलेली होती पण ती खूप मोठी मोठी होती, म्हणून छोट्यामधलंच एक जे उमलून दोन तीन दिवस झाले होते तर ते मी सिलेक्ट केलं आणि तेच मी देवाला घालण्यासाठी वाहण्यासाठी घेतलेलं आहे. तर बघा किती सुंदर दिसते फूल, म्हणजे एकदम मन मोहित करणारच गुलाब, म्हणजे खरंच मला तर खूप आवडतं. आता तर मी फुलं बरेच फुलं घेतलेली आहेत, मलासुद्धा माझ्या लक्षात नाहीत मी कोणती कोणती आणि किती प्रकारची फुलं घेतलेली आहेत. तर ही फुलं मी आता मस्त देवाला वाहते आणि बघा मग देवपूजा आपली किती छान आणि मस्त दिसते. घरात एकदम प्रसन्न वातावरण होतं देवपूजा केल्यानंतर आणि अगरबत्ती म्हणा, धूप म्हणा किंवा निरंजन लावल्यानंतर तर अजून खूप छान दिसते. हे बघा, हे मी म्हणाले होते की गावाकडच्या म्हशीचं तू तूप का किंवा लोणी का एवढं निघते, तर भाकरीसारखी साय एकदम दुधावर येते आणि दोन तीन दिवसाच्याच सायमध्ये आपल्याला भरपूर असं तूप मिळतं आणि दूध पण खूप छान असतं. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा विसरू नका. Bye bye.